महाराष्ट्र राज्य. काल सर्व पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेण्यात आली आणि त्या मीटिंगमध्ये एकमताने महाविकास आघाडीचे आमचे ताई, हक्काची ताई यांना महासंघातर्फे जाहीर पाठिंबा आज करण्यात आलेला आहे. तसेच आमचे आज भाग्यविधाते आणि आपल्या हॉस्पिटलला आज माजी गृहमंत्री साहेब सुशीलकुमार शिंदे साहेब आणि राज्य गृहमंत्री साहेब सिद्धाराम म्हेत्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या नेतृत्वात आज मी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेश अध्यक्ष आणि रियाज सय्यद आज काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करत आहे आणि यांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी इच्छुक आहे. तरी मी यांना, आदरणीय साहेबांना मी एक विनंती करतो की साहेब, आम्ही चालकांचे जे प्रश्न आहे ते चालकांच्या प्रश्नांसाठी आम्ही जे सेक्युलर पार्टी आहे, जे पूर्ण देशात कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत जे पोहोचलेली पार्टी आहे आणि पूर्ण देशात ज्याचा वर्चस्व आहे, या पार्टीमध्ये आम्ही पूर्ण महासंघाने संलग्न झालेलं आहे. तर आपण आमच्या महासंघावरती कृपा करावे आणि चालकांविषयी जेही प्रश्न असेल ते आपण आपले दादा जेव्हा पण येईल, आम्ही चालकांसाठी आमचे प्रश्न मार्गी लावे, हेच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आज रियाज सय्यदने वाहतूक संघटनेच्या सर्व लोकांना घेऊन आमचे देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आमचे जिल्हाध्यक्ष मेत्रे साहेब, मी सर्वांच्या वतीने गवाही देतो की तुम्हाला जसं बाहेर न्याय मिळत तसं त्यापेक्षा जास्त न्याय काँग्रेसमध्ये मिळेल. असंच तुम्ही कार्य करत राहा. आम्ही आजपासून कामाला लागायला आवाहन करतो.